करवीर तालुक्यातील हणमंतवाडीत डेंग्यूचे रुग्ण आढळून आलेत. त्यानंतर जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालंय. जिल्हा परिषद आरोग्य विभागानं साथरोग फैलाव रोखण्यासाठी तातडीच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्याचं आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
पावसाळ्याच्या सुरुवातीला जलजन्य आणि कीटकजन्य साथीचे आजार उद्भवतात. करवीर तालुक्यातील हणमंतवाडी आणि शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं डेंग्यूच्या साथीनं थैमान घातलंय. डेंग्यू सदृश आजाराचे अनेक रुग्ण आढळून आलेत. नागरिकांचा जीव गेल्याशिवाय आरोग्य यंत्रणा झोपेतून जागी होणार नाही का, असे प्रश्न नागरिकांकडून विचारले जात आहेत. त्यानंतर आता जिल्हा परिषद आरोग्य विभागाला जाग आली आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. सन दोन हजार चोवीस मध्ये Kolhapur जिल्ह्यात साथीचे चारशे बासष्ट रुग्ण आढळून आलेत. डेंग्यू संशयित साथीनं एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची कबुली डॉक्टर गायकवाड यांनी दिली. आता साथ रोग प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या आहेत. आरोग्य कर्मचारी, ग्रामसेवक आणि जलसुरक्षकांमार्फत गावभेटी मोहीम राबवली जाते. पावसाळ्यात नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी याविषयी जनजागृती केली जाते. औषध फवारणी आणि सुरक्षाविषयक सर्वेक्षण केलं जात आहे. ताप, थंडी, सर्दी, अंगदुखी, डोकेदुखी, अतिसार यासारखी लक्षणं असणाऱ्यांनी तातडीनं जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात तपासणी करून घ्यावी, असं आवाहन डॉक्टर राजेश गायकवाड यांनी केलंय.